क्रिकेटमध्ये सांघिक खेळावर विजय मिळवता येतो. प्रत्येकाचं योगदान महत्वाचं असतं. मात्र काही चेहरे जास्त महत्वाचे ठरतात. त्यात विश्वचषकाचा महामुकाबला, विजयासाठी प्रेशर, देशाच्या अपेक्षा आणि कडवी झुंज यात काही चेहरे जास्त भाव खाऊन जातात. सतरा वर्षाचा दुष्काळ संपवत भारताच्या माथी विश्वविजयाचा टिळा लावणाऱ्या, अंतिम सामन्यात धडाकेबाज कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा आढावा घेऊ. अंतिम सामना म्हणजे करो या मरो, एकतर विजय नाही तर पराभव. समोरही दक्षिण आफ्रिकेसारखा तगडा संघ, दोघेही सारख्याच कसोट्या पार करून आलेले, म्हणून विजयाची शक्यता फिफ्टी फिफ्टी. आता ती शंभर टक्के विजयात बदलण्यासाठी मैदानावर थरार सुरू झाला. नाणेफेक जिंकलेल्या भारताने पहिल्यांदाच बॅटिंगचा निर्णय घेतला. रोहित आणि Virat Kohli मैदानावर आले. आतापर्यंतच्या सामन्यात हिटमॅन रोहित फुल फार्मात आहे आणि Virat Kohli तेवढाच फ्लॉप ठरलेला. पण घडलं विपरीत. फार्मात असलेला रोहित केशव महाराजच्या जाळ्यात अडकला. अवघ्या नऊ धावांवर तंबूत परतला. पाठोपाठ ऋषभ पंत भोपळाही न फोडता केशव महाराजने जाळ्यात अडकवला. करोडो भारतीयांचा काळजाचा ठोका चुकला. ओव्हर दुसरी, भारताची धावसंख्या तेवीस आणि दोन विकेट पडलेल्या. विराटच्या सोबतीला सूर्यकुमार यादव मैदानात आला, पण रबाडाच्या भेदक माऱ्यामुळे तो टिकला नाही. तीन धावा करत तो चालता झाला. त्यानंतर आलेल्या Axar Patel ने दिमाखात खेळ केला. त्याची आक्रमकता काही काळ विराटपेक्षाही जास्त होती. जोडी जमली. भारताने चौथ्या विकेटसाठी बहात्तर निर्णायक धावांची भागीदारी केली. मोठी धावसंख्या उभी होईल असं वाटत असताना Axar Patel रनआउट झाला. तोपर्यंत विराट कोहलीला चांगला सूर गवसला होता. शिवम दुबे मैदानात आला. त्याने सोळा बॉलमध्ये सत्तावीस धावांची खेळी केली. दोन षटकार आणि सहा चौकार मारत विराटने शहात्तर धावा कुटल्या. सामना संपला तेव्हा भारताच्या एकशे शहात्तर धावा झाल्या होत्या. विजयाचं लक्ष घेऊन दक्षिण आफ्रिका मैदानात उतरली. भारतीय बॉलर्सनी पहिल्या दोन विकेट झटपट मिळवल्या, पण खेळ त्यानंतर बदलला. डिकॉक मैदानावर पाय रोवून उभा राहिला. तिसऱ्या विकेटसाठी त्यानं अठ्ठावन्न धावांची भागीदारी केली. त्यानंतर हेनरिक क्लासेन हे वादळ खेळपट्टीवर उभं होतं. दोघांनी भारतीय बॉलर्सची धुलाई केली. शेवटच्या पाच ओव्हर शिल्लक होत्या. षटक होतं पंधरावं. दोन षटकार आणि एक चौकार. हेनरिकने सहा चेंडूत चोवीस धावा कुटल्या. भारताने सामना गमावला असं अनेकांना वाटलं असेल. अनेकांनी टीव्ही, मोबाईल बंद केले. आता दक्षिण आफ्रिकेला हव्या होत्या तीस बॉलमध्ये तीस धावा. तुफान फार्मातील हेनरिक आणि मिलर मैदानावर होते. क्लासेन यानं फक्त सत्तावीस चेंडूत बावन्न धावांची खेळी केली. क्विंटन डी कॉक याने एकतीस चेंडूत एकोणचाळीस धावा जोडल्या. स्टब एकतीस धावा काढून बाद झाला. मिलरने एकवीस धावांचं योगदान दिलं. अखेरच्या चोवीस चेंडूत आफ्रिकेला सव्वीस धावांची गरज होती. Hardik Pandya ने भेदक मारा करत फक्त चार धावा दिल्या. क्लासेन याला या षटकात तंबूचा रस्ता दाखवला. त्या पुढील षटकात जसप्रीत बुमराने फक्त दोन धावा दिल्या. एकोणीसव्या षटकात अर्शदीप सिंह याने फक्त चार धावा दिल्या.
शेवटची ओव्हर, सोळा धावांची गरज आणि स्ट्राईकवर डेव्हिड मिलर. Rohit Sharma नं पुन्हा एकदा विसाव्या ओव्हरमध्ये बॉलिंग हार्दिक पांड्याकडे दिली. हार्दिक पांड्याची बॉलिंग आणि सूर्यकुमार यादवची अफलातून फिल्डिंग या जोरावर डेव्हिड मिलर बाद करण्यात भारताला यश आलं. डेव्हिड मिलर विसाव्या ओव्हरच्या पहिल्या बॉलमध्ये बाद झाला आणि भारतानं विजयाच्या दिशेनं पाऊल टाकलं. हार्दिकनं Rohit Sharma नं दिलेली मोहीम फत्ते केली. Virat Kohli, Hardik Pandya, Axar Patel, अर्शदीप सिंग, जसप्रीत बुमराह आणि सूर्यकुमार यादव भारतीय विजयाचे हिरो ठरले. भारतानं तब्बल सतरा वर्षानंतर टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं जग जिंकलं.